हे हाय हॅलो गाईज, कसे आहात तर सगळे? मस्त मजेतच असाल. हे बघा, आमची सकाळी सकाळी कशी धमाल चालू आहे. देवीला घातलं मी माझं टी शर्ट, कशी दिसते ती अजुबा <laughs> जादू दिसते ना, जादू कोई Mill गया मधला माझा क्यूटसा जादू कसला गोड दिसतोय.
दिवू, कसं वाटतंय तुला? How you feel, Diu?
आणि ती पण कसली खुश आहे, इतकी हसते की बास बाप रे, ती पण खुश आहे मम्माचे कपडे घालून.
किती छान दिसतंय माझे गोंदश पिल्लू.
आणि इकडे आमचा गोंधळ, काल पाहुणे आले आणि खूप घाईघाईमध्ये मी ब्रश वगैरे केला होता ना, खूप घाई होती, त्यामुळे आज ब्रश ठेवला आहे कुठे हे मला सापडतच नाही आहे. मग हे शोधाशोध चालू आहे, शेवटी काही ब्रश मला सापडलाच नाही. त्याच्यामुळे मग मी नंतर बघा, हे आमचं स्टोर रूम आहे. आता मी स्टोर रूम ओपन करते. हे बघा, आमचं स्टोर रूम आहे, मायक्रोवेव्ह ओव्हन चालू होऊ नये आणि त्याला मी स्टोर रूम करून टाकलं. एक्स्ट्राचे जे काही सीड्स बीड्स ड्रायफ्रूट जे काही असतं माझ्या एक्स्ट्रा ते मी याच्यामध्ये टाकून ठेवते. आणि यामध्ये ठेवले होते ब्रश पण, मग नवीन ब्रश काढला आणि मग तोच वापरायला घेतला आता, कारण ऑप्शनच नाही राहिलं. कालचा ब्रश आता कदाचित उद्या वगैरे मला सापडेल, आज तर तो नाही सापडलेला. मग तोच नवीन ब्रश काढला आणि ब्रश चाल तेवढ्यातच दिविशाला माझ्यासोबतच ब्रश करायचा होता. ती मम्मा मम्मा ब्रश ब्रश चालू झालं तिचं. मग तिला असं सांगितलं की तो असा ब्रश पकडायचा आणि राऊंड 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 दातावरून फिरवायचा. तिला वाटलं तिलाच राऊंड राऊंड फिरवायचं आहे, ब्रश नाही, ती स्वतःच राऊंड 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 राऊंड. तिची इतकी मस्ती सकाळी सकाळी, अरे बापरे. त्याच्यानंतर मग गरम पाणी केलं. आज उपवास होता त्याच्यामुळे पाण्यात काय ॲड नाही करू शकले, दोघांचाही उपवास होता. आणि पतिदेवांना आमच्या जरा बरं नाही आहे, त्यांना झालं आहे व्हायरल फीवर आणि सर्दी पण खूप जाम झाली आहे. ते दोघं बसले तिथं मोबाईल घेऊन, कशी मस्ती करतायत बघा. आणि मग मी यांना आणून दिलं गरम पाणी. यांना गरम पाणी दिल्यानंतर लगेच दिविशा मॅडमचं चालू, मला पण. म्हटलं बाई थांब आता तुझ्यासाठी पण दुसरं. मग तिच्यासाठी दुसरा मग घेऊन आली आणि तिला गरम पाणी पाज. गरम पाणी पिताना पण इतकी मस्ती असते तिची, असं काही तिला मी काहीतरी टेस्टी डिलिशियस खट्टा मिठ्ठा काहीतरी दिलं आहे, इतके एक्सप्रेशन आणि ते एकदम यमी यमी आणि जीभ बीभ बाहेर काढून. बापरे, आजकालची मुलं खरंच किती नौटंकी आहेत. या वयात आम्हाला काहीच नाही कळायचं आणि ह्या पोरांची ही तर इतकी एक्सप्रेसिव्ह आहे, अरे बापरे. आता तुम्ही तिला बोलता येत नाही पण तिची कविता ऐका कशी बोलते.
ऊपर पंखा, नीचे मुन्ना, ऊपर पंखा, नीचे मुन्ना, सोते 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 खा ले बेटा मूंगफली में हम तुम्हारे मामा गए, वहां से लाए, बिल्ली ने मारा, मामा हो गया. Good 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 good.
ब्रशचा नंबर झाला, त्याच्यानंतर सापडत नव्हता झाडू. माझ्या नवऱ्याचा मला इतका राग येतो, कोणी येणार असेल झाडू कुठे असेल तर तो झाडू डायरेक्ट घेतो आणि कुठेही नेऊन टाकतो. दुसऱ्या दिवशी तो झाडू मला कितीही शोधला तरी सापडत नाही. मग मी आज तो टास्क त्यालाच दिला, तू ठेवला ना तू शोधून द्यायचा. त्याने ठेवलेला झाडू त्यांना सापडत नव्हता, म्हणजे कुठे टाकत असेल हा माणूस झाडू, आणि झाडूसोबत त्याची काय दुश्मनी असेल मला कळतच नाही खरंच. रोजचं झालं, कोणी जर यायचं असेल तर हा माणूस झाडू उचलणार. बघा झाडू कुठे, आमच्या स्टोर रूममध्ये इतक्या कॉर्नरमध्ये कोण विचार पण करणार नाही. त्यानंतर या दोघांची चालू झाली मस्ती. मी माझी सगळी कामं करायला घेतली आणि आज हे दोघं मस्त आराम करतायत, खेळतायत, मस्ती करतायत. मला भरपूर कामं पेंडिंग आहेत, काल बराच गोंधळ पडलेला, मी आवरायचा आहे. चला तर आजच्यापुरतं एवढंच, बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.